नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती काल कशा पद्धतीने कांदा बाजार भावामध्ये बदल झालेला आहे, किती गाड्या एक्सपोर्ट झालेल्या आहे आणि त्या एक्सपोर्ट कांद्याला काय दर भेटलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती दिवसेंदिवस गाड्याची एक्सपोर्ट वाढत चाललेली आहे. त्या एक्सपोर्ट कांद्यामध्ये काय बदल झालेला आहे ते पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डरवरती 66 गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे आणि त्या एक्सपोर्ट कांद्याला काय दर आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, गोजीडंगा बॉर्डरवरती जवळजवळ 59 गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे आणि या दोन्ही एक्सपोर्ट कांद्याचं जवळजवळ 125 गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. एक्सपोर्टमध्ये थोडी वाढ पाहायला भेटलेली आहे शेतकरी मित्रांनो आणि या एक्सपोर्ट कांद्याला काय दर भेटलेला आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला 59 ते 62 रुपये दर भेटलेला आहे आणि नगर कांद्याला 58 ते 61 रुपये दर भेटलेला आहे आणि मध्य प्रदेश कांद्याला 57 ते 60 रुपये, तर गुजरात कांद्याला 58 ते 60 रुपये दर काल बांगलादेश बॉर्डरवरती एक्सपोर्ट कांद्याचा दर आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.